बघा, झणझणीत आणि चटपटीत अशी मिसळ छान तयार झालेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? आज बनवते झणझणीत आणि चटपटीत पण झटपट होणारी मिसळ. मिसळ म्हटलं ना की प्रत्येकाच्या घरात ही बनवली जाते आणि आवडीने खाल्ली जाते. तर बघा, छान असं मटकीला मी मोड आणून घेतलेले आहेत. इकडे ना दोन कांदे घेतलेत, एक मोठा कांदा घेतला, एक छोटा कांदा घेतलाय, एक tomato घेतलाय. इकडे मी मिरची, कोथिंबीर आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलाय. मसाल्यासाठी म्हणाल ना तर मी इकडे घेतलंय सुकं खोबरं. मिसळला सुकं खोबऱ्याचा वापर करायचा आहे. सुकं खोबरं घेतलंय. इकडे घेतले सफेद तीळ, जिरं घेतलंय, khaskhas, त्याच्यानंतर धणे घेतलेत, लसूण घेतली आहे. आणि सुके मसाले म्हणाल ना तर दालचिनीचा तुकडा घेतलाय, हिरवी वेलची, लवंग, काळी मिरी आणि चक्री फूल घेतलेलं आहे. म्हणजे हे साहित्य बघा आपल्याला आपल्या घरातच सगळं मिळतं, आपल्याला काय बाहेरून आणायची गरज नसते किंवा आपल्याकडे कांदा मसाला, कांदा लसूणचा मसाला नाही किंवा मिसळ मसाला नाही, काही गरज पडत नाही. बघा, आपल्या ह्या घरगुती साहित्यामध्येच झटपट आणि चटपटीत अशी मिसळ बनवूया. तर अगोदर आहे ना, हा जो मी छोटा कांदा घेतलाय हा मी कापून घेते. बघा, मी आहे ना कुकरमध्ये बनवतीये, म्हणजे कुकरमध्ये अगोदर आपल्याला मटकी शिजून घ्यायची आहे. थोडंसं तेल टाकतीये. तेल छान तापलं ना की आपल्याला मोहरी टाकायची आहे. थोडंसं जिरं टाकतीये. इकडे बघा, मी कढीपत्ता घेतलाय, तो कढीपत्ता टाकणार आहे. कांदा जो कापून घेतला होता तो कांदा टाकते. बघा, आता आपल्याला हे ना छान असं सोनेरी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे का. बघा, आपला कांदा सोनेरी होतोय ना तर मी ही लसूण टेचून घेतलेली आहे आणि ही लसूण सुद्धा अशी छान खमंग परतवून घेणार आहे. त्याचबरोबर आहे ना आपण त्याच्यामध्ये हिंग टाकणार आहोत. आणि आता आपल्याला हे छान परतवून घेतल्यानंतर आहे ना हळद टाकायची आहे. आणि जी मटकी घेतली आहे ना ती मटकी टाकते बघा आता. बघा, आता आपल्याला ही मटकी आहे ना याच्यात थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे.
साधारण बघा आपली मटकी खमंग फ्राय झालेली आहे. खरं सांगायचं ना तर सुगंध खूप छान येतोय, कारण फोडणी छान लागलेली आहे. आता याच्यामध्ये आहे ना बघा मी थंडच पाणी टाकतेय आणि आपल्याला जितकं मिसळला पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला ह्या मटकीमध्ये पाणी टाकून घ्यायचंय आणि 2 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा मी झाकण लावून छान अशा शिट्या करून घेते, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. कढई ठेवलेली आहे. सफेद तीळ म्हणजे जे आपण सुके घेतले होते ना ते मसाले सगळे आपण भाजून घेऊया. जिरं घेतलंय, त्याच्यानंतर khaskhas घेतली आहे बघा, धने, आणि हे आता आपल्याला छान असं खमंग असं परतवून घ्यायचंय. आणि खडे मसाले, तुमच्याकडे जर खडे मसाले घरात नसतील ना तर तुम्ही आपल्या घरी जो गरम मसाला तयार केलेला आहे त्याचा वापर करू शकताय. तर बघा आपले खडे मसाले छान परतवून झाले, काढून घेते. बघा आता त्याच कढईत आहे ना मी तेल टाकतेय. तेल असं छान कडकडून झालं की आपल्याला जो बारीक केलेला कांदा आहे ना तो कांदा टाकायचा आहे. बघा आता कांदा टाकते तिकडे आपली कुकरची, बघा म्हणजे आपली कुकरची शिटी सुद्धा होतीये, म्हणजे आपलं परफेक्ट सगळं काम चालू आहे. आता हा कांदा आहे ना आपल्याला सोनेरी होईपर्यंत परतवायचा आहे. बघा आपला कांदा हलकासा लाल होत चाललाय आता. बघा आपल्या कुकरच्या 2 शिट्या झालेल्या आहेत. कुकर सुद्धा मी थंड करायला ठेवून दिलाय आणि आपला कांदा बघा साधारण लालसर झालेला आहे. तर आता आहे ना मिरचीनी अद्रक घेतलं होतं ते टाकते, त्याचबरोबर सुकं खोबरं घेतलं होतं ते सुद्धा टाकून हलकसं आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. आपला मसाला आहे ना जितका खमंग परतवला जाईल ना तितकं चव अप्रतिम येते.
मग आपलं खोबरंही करपणार नाही आणि छान असं परतवलं जाईल. त्याचबरोबर लसूण टाकते. मग आता मी खोबरं टाकलंय, कांदा आपला लालसर झालेला आहे, पण आपलं खोबरं सुद्धा छान भाजलं गेलं पाहिजे. म्हणजे खोबऱ्याचा कलर थोडासा असा आपल्याला लालसर होत आला ना, म्हणजे खोबरं करपू नये म्हणून लगेच आपल्याला tomato टाकायचंय. मग आपलं खोबरं छान असं खरपस परतलं जाते. आता बघा जो tomato घेतला होता ना कापून, तो tomato टाकतीये. मग आपला मसाला साधारण परतत आला ना की आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे, तोपर्यंत आपल्याला कोथिंबीर टाकायची नाहीये. बघा मी अशी दांडांसकट कोथिंबीर घेतली आणि ती कोथिंबीर टाकते आणि तिला सुद्धा याच्यामध्ये अशी छान परतवून घेते. बघा आता आपला हा मसाला छान परतवून झालाय, खोबऱ्याचा कलर सुद्धा बघा चेंज झालेला आहे. गॅस बंद करून थोडंसं थंड होऊन द्यायचंय आणि मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचंय. आपले ड्राय मसाले आपण जे भाजून घेतलेत ना, म्हणजे गरम मसाला, ते आता आपण बारीक करून घेणार आहोत अगोदर. बघा आपला गरम मसाला किती छान तयार झालाय. आता हा काढून घेते मी. आता बघा आपला हा मसाला थंड झालेला आहे चांगला. आता हा आपल्याला छान असा बारीक करून घ्यायचा आहे. बघा आपला मसाला सगळा याच्यामध्ये काढून झालेला आहे. आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून, पण शक्यतो कमीत कमी पाणीमध्ये आपल्याला हा एकदम बारीक करून घ्यायचा आहे. तर बघा मी आता हा बारीक करून घेते. बघा मी अजिबात पाण्याचा वापर न करता किती मसाला छान तयार झालेला आहे. जसा आपल्याला मिसळला पाहिजे ना तसाच. बघा आपलं कुकरचं झाकण सुद्धा खोलून बघूया आपण. बघा आपली मटकी सुद्धा किती छान तयार झाली आहे. हे का एकदम मस्त शिजलेली आहे. 2 शिट्यांमध्येच अगदी छान मटकी शिजून आलेली आहे. आता हा आपला मसाला एकदम बारीक झालेला आहे. आता हा जो गरम मसाला करून घेतलाय ना तो गरम मसाला मी ह्याच्यात टाकून एकदा परत फिरवून घेते.
म्हणजे आपला मसाला संपूर्ण मिळून येईल. बघा, गरम मसाला टाकल्यानंतर आपला सगळा मसाला छान असा मिळून आलेला आहे. बघा, त्याच कढईमध्ये आहे ना तेल टाकते. मिसळ म्हटली ना की तेल थोडंसं जास्तच पाहिजे, म्हणजे तरी आलेलं पाहिजे. बघा, मसाला जेव्हा आपण टाकतोय ना तेव्हा तेल थोडंसं थंड पाहिजे, नाहीतर आपला मसाला करपू शकतो. बघा, आता आपल्याला हा मसाला आहे ना छान असा तेलाबरोबर फ्राय करत जायचंय, म्हणजे ना मिसळला तरी खूप छान येते बरं का. बघा, थंड तेलाबरोबरच मी मसाला फ्राय करायला घेतला. बघा, आपल्याला मसाला आहे ना खमंग असा परतवून घ्यायचा आहे. मी मटकी शिजताना ना त्यात मीठ टाकायला विसरली होती. बघा, आता आपला मसाला सुद्धा असा छान खमंग परतत आलेला आहे, कारण तेल बघा हळूहळू आता बाजूला होत चाललंय. खमंग आहे ना असा मसाल्यांचा सुगंध सुटत चाललेला आहे, म्हणजे गरम मसाल्यांचा आहे ना असं हा खूप छान सुगंध येतोय. बघा, आपला मसाला असा खमंग परतून झालेला आहे. आता मी झणझणीत मिसळ बनवते. हा घरगुती मसाला आहे आणि माझा घरगुती मसाला जास्त तिखट नाही आहे, म्हणून मी थोडंसं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. 2च्या ऐवजी 2.5 चमचे घेतलेले आहे. आणि आता आपल्याला हा मसाला याच्यामध्ये असा मस्त परतवून घ्यायचा आहे. माझ्या घरगुती मसाल्यामध्ये सगळे मसाले मिक्स असल्यामुळं मी एक्स्ट्रा असं म्हणाल ना तर गरम मसाला वगैरे काही टाकत नाही. आता बघा, हे छान असं परतवून झालेलं आहे. आता जी मटकी आपण घेतली आहे ना ती मटकी मी याच्यामध्ये टाकते आता. बघा, मसाल्याचं भांडं धुवून आणि मटकीचे असं छानसं पाणी टाकते. मिसळ जास्त घट्टही नसावी आणि पातळही नसावी. मग आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं आपल्याला ते पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा थोडंसं आणखीन पाणी टाकते कारण मला थोडं जाडसर वाटतंय. तुम्ही बघा कुकरमध्ये जर बनवत असाल ना तरी कुकरमध्ये सुद्धा छान होते. आणि आता आपण मी कढईत बनवलेली आहे म्हणून कढईला आहे ना छान असं झाकण लावून ठेवून देते. ह्या झाकणातून वाफ जाते म्हणून मी हे झाकण ठेवलेलं आहे. पण तुमच्याकडे असं झाकण नसेल, ताट ठेवलं तर ते अर्धवट ताट ठेवायचं आहे. बघा छान अशी उकळी आलेली आहे, पण अजून मी मीठ टाकलेलं नाही बरं का. तर आता मी छान असं म्हणजे चवीनुसार मीठ टाकतीये. आणि अशी छान उकळवून द्यायची आहे. बघा पातळ घट्ट जितकं आपल्याला प्रमाण पाहिजे ना तसं असं मस्त उकळवून घ्यायची आहे. मी झाकण याच्यासाठी ठेवलं की आपली मिसळ उतू जाणार नाही आणि तरीसुद्धा अप्रतिम येईल. बघा आपली मिसळ किती छान तयार झाली आहे. बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, इतकी अशी मस्त आपली ही मिसळ घरगुती साहित्यामध्ये तयार झालेली आहे. तवंग सुद्धा बघा किती छान आलेला आहे. आता 5 मिनिटं आहे ना गॅस बंद करते आणि 5 मिनिटं ठेवून देते. बघा 5 मिनिटं आहे ना असं झाकण लावून ठेवलं होतं तरी बघा किती जबरदस्त आलेली आहे. बघा जशी आपल्याला बाहेर मिसळ खायची सवय असते ना की तर्रीवाली मिसळ पाहिजे, तशीच बघा अशी तर्रीवाली मिसळ तयार झालेली आहे. जर आपल्याला वाटत असेल मीठ कमी आहे तर मीठ टाकून बघायचं आहे. आपली तर्रीवाली मिसळ छान तयार झालेली आहे. थोडासा कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि बघा थोडासा फरसाण. मित्रांनो साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यात अगदी झटपट आणि चमचमीत अशी बनवलेली मिसळ ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.